सर, आज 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 या घटनेनंतर तुम्ही म्हणता आहात की आम्ही उपाययोजना करणार आहोत, ऑटोमॅटिक डोअर बसवणार.
जो सीएसटी की तरफ आ रहे थे वो गिरे हैं, जो सीएसटी की तरफ आ रहे थे उसके यात्री गिरे हैं या कसारा के भी हैं इसमें सर? गिरे हुए लोग कसारा के भी हैं या सीएसटी की तरफ के आने वाले भी हैं?
इसमें जो दोनों दोनों तरफ की जो ट्रेनें थी, उन दोनों ट्रेनों के आने की तरफ से और जाने वाले तरफ से, सीएसटी की तरफ और कसारा तरफ, दोनों ट्रेनों की तरफ जाने वाले यात्री इसमें गिरे हैं.
सर, तुम्ही आज ऑटोमॅटिक डोअर बसवण्याचं सांगता आहात. गेल्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयानं मध्य रेल्वेला आणि सर्वच रेल्वेला जापलं होतं की जनावरांसारखे लोकांना प्रवास करू नका, उपाययोजना करा. फक्त आज घटना झाल्यानंतर तुम्ही सांगता आहात, पण अगोदर रेल्वेनं उपाययोजना करण्याची काय हे घेतले नाही तरतूद.
आपण जर हे याच्यामध्ये आपण जर पाहत असाल तर रेल्वेने याच्यामध्ये उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातूनच ह्या ज्या नवीन लाईनचे प्रपोजल्स दिलेले आहेत. आपल्याकडे साधारणपणे जर मुंबईमध्ये आपण पाहाल तर 10,000 करोड रुपयाच्या जवळजवळ प्रोजेक्ट चालू आहेत, ज्याच्यामध्ये कल्याणपासून कसाराची लाईन असू द्यात, 2 ॲडिशनल लाईन असू द्यात, कल्याणपासून कर्जतची ॲडिशनल लाईन असू द्यात, त्याच्यानंतर कल्याणपासून ठाण्यापर्यंत किंवा कल्याणपासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंतच्या 5वी आणि 6वी लाईन असू द्यात, अशा लाईनची जी सगळे इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशनची कामं आहेत ही कंटिन्युअसली चालू आहेत. यासोबत आपण सर्व कर्मचाऱ्यांना आणि सर्व ऑफिसेसना, कार्यालयांना देखील याची विनंती केली होती की आपण कृपया करून स्टॅगर्ड टायमिंगची जी कन्सेप्ट आपण दिली होती, ज्याच्यामध्ये काही कार्यालयं 10 वाजता सुरू होतील, काही 9:30ला होतील, काही 10:30ला होतील, अशा जर वेळेचा जर फरक केला तर सकाळी जो आपला पीक साधारणपणे 8 वाजल्यापासून 10:30 वाजेपर्यंतचा असतो, हा पीक 8 वाजल्यापासून आपल्याला 11 किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या वेळेवरती प्रमाणित करता येईल, ज्यामधून आपल्याकडं जी ट्रेननी येणारे प्रवासी आहेत त्यांची गर्दी त्या पर्टिक्युलर ट्रेनमध्ये कमी होईल. हे देखील प्रयत्न मध्य रेल्वेद्वारे कंटिन्युअसली केले जात आहेत. तर या घटनेच्या प्रत्युत्तरादाखल किंवा या घटनेच्या माध्यमातून आपण दुसरे काही करत नाही, पण आपण प्रवाशांना देखील वारंवार ही विनंती, आपण जर पाहत असाल तर स्टेशन्सवरती देखील ही अनाऊन्समेंट सारखी चालू असते की कृपया फुटबोर्डवरनं ट्रॅव्हल करू नका, कृपया ट्रॅक आपण क्रॉस करू नका. अशा प्रकारची जी माहिती आहे किंवा अशा प्रकारची जी विनंती आहे आपण वारंवार सर्व प्रवाशांना स्टेशनच्या पब्लिक अनाऊन्समेंट सिस्टमच्या माध्यमातून देखील करत आहोत.
पण कार्यालयासंदर्भात ज्या सूचना तुम्ही दिल्या होत्या, म्हणजे 10:30 असेल, 10 असेल, 11 असेल, काही कार्यालयांकडनं सूचना आल्या की अजूनही काही आउटपुट नाही?
याच्यामध्ये ज्या आपण स्टॅगर्ड टायमिंगची गोष्ट करतोय त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्याला आत्तापर्यंत 40 एक कार्यालयांनी मदतीचा हात दर्शवलेला आहे, मदत आपल्याला केलेली आहे. परंतु आपण जर पाहू तर याच्यामध्ये जवळपास 5000पेक्षा जास्त कार्यालयांची इन्व्हॉल्वमेंट आहे, ज्याच्यामध्ये प्रवाशी किंवा आपल्याकडे वारंवार येतात. तर आपल्याला या उपक्रमाबद्दल अजून लोकांकडनं सहयोग अपेक्षित आहे, ज्या माध्यमातून आपण लोकांसाठी हा जो पीकचा वेळ असतो तो सकाळी साधारण 8 वाजल्यापासून 10:30पर्यंतचा, याला आपण अजून जास्त विस्तृत करू शकू, ज्यातून गाड्यांना होणारी जी गर्दी आहे ती आपल्याला टाळता येईल किंवा ती गर्दी आपल्याला कमी करता येईल.